मम्मी, आज काय स्पेशल?
आज मी Mutton Masala बनवते.
वाह.
अरे, पण तेल खूप कमी शिल्लक राहिलंय.
तेल घेऊन येतो, तू तयारी करून घे.
चला, आता मटणाला मॅरिनेट करून घेऊया. इथे मी AMC कुकवेअरचा pot घेतला आहे. एक चमचा तेलात कांदा व खडे मसाले परतवून घ्या. या pot मध्ये झिरो ऑइल किंवा अगदी कमी तेलात चविष्ट जेवण बनतं. सगळे मीठ मसाले टाकून मिक्स केलं. मटण टाका व थोडं पाणी टाका. Secuquick lid pot वर लावून बंद करा. Audiotherm Secuquick fit करायचं. turbo वर 8 मिनिटं सेट केलं. Audiothermने बजर येतो आणि परफेक्ट तापमानावर जेवण शिजतं.
हे घे तुझं तेल.
हे घे तुझं मटण.
हे एवढ्या लवकर कसं काय झालं?
AMC कुकवेअरनं झालं.
आणि शिजलंय पण एकदम परफेक्ट.
हेल्दी आणि टेस्टी जेवणासाठी AMCचे प्रोडक्ट नक्की वापरा आणि फ्री डेमोसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.